नमस्कार शेतकरी बंधूंनो, पी एम किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचा पुढील हप्ता अर्थात एकोणीसवा हप्ता हा किती तारखेला वितरित होईल, तसेच हा हप्ता बजेटपूर्वी वितरित होणार आहे की बजेटनंतर वितरित होणार आहे, यासारखे बरेच प्रश्न बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पडले आहेत. परंतु आपले केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या हप्त्याची तारीख फिक्स केली आहे. येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये बिहारमधील भागलपूर येथे चोवीस तारखेला एक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्येच या जो हप्ता आहे चोवीस तारखेला वितरित करण्यात येणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. चोवीस फेब्रुवारी हा दिवस आपण पी एम किसान योजना म्हणून साजरा करतो. दोन हजार एकोणीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती आणि या योजनेमध्ये आता ह्या बजेटमध्ये बरेच सारे मागण्या करण्यात आल्या आहे. तर ह्या योजनेबद्दलही या योजनेच्या मानधनात वाढ व्हावी याबद्दलची मागणी करण्यात आली आहे. तर याबद्दलची जी काही अपडेट असेल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.